हे करत असताना आपल्याकडे जवळजवळ तीनशे रिसॉर्ट आहेत आहेत ना अडीचशे तीनशे रिसॉर्ट आहेत की नाही? हा? त्यांना रेग्युलाइज करणं, हे सगळे भूमिपुत्रच आहेत ना का बाहेरचे आले आहेत? भूमिपुत्र आहेत ना. आज तुमच्यावर आलं, उद्या त्यांच्यावर कोण येणार, कंप्लेंट करणार, कोण कोण तिकडे जाणार तहसीलदारकडे? सगळ्यांच्याच कंप्लेंट आहेत, सगळ्यांच्याच कंप्लेंट आहेत तहसीलदार. मी अकरा लाख रुपये दिले, चला माझे अकरा लाख रुपये मी डिक्लेअर करतो, सगळ्यांनी सांगा.
कुठेतरी आमदार हितेंद्र ठाकूरांचे शब्दाला मान होता की त्यांनी जर शिंदे साहेबांनी तेवढा फोन करून सांगितलं असतं की तुम्ही तोडक कारवाई थांबवा, त्या कुटुंबातील लोक आज जेलमध्ये आहेत, तर त्यांच्या घरी येऊन सांत्वन करायला पाहिजे होतं, असं माझं प्रांजळ मत आहे.
कैलास पाटलांनी त्या ठिकाणी असं सांगितलं की मी माझ्याकडनं अकरा लाख रुपये ही देणगी जाहीर करतोय.
कैलास काकांची भूमिका एकदम रास्त आहे. कैलास काका सर्व स्तराच्या लोकांना ह्याच्यातून आपल्या स्वतःच्या जवळच्या पैशाने मदत करतायत आणि त्यांनी आजही ते मोठेपणा दाखवलेला आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. विरार नवापूरच्या सेव्हन सी रिसॉर्ट तोडक कारवाईच्या नंतर आपण प्रत्येक पक्षाची प्रतिक्रिया घेतोय. ही कारवाई का केली, कशासाठी केली याचं कारण तर सगळ्यांना माहिती आहे, परंतु कारवाईच्या नंतर जवळजवळ मेहर कुटुंब सेव्हन सीचे जे मालक आहेत ते अतिशय उद्ध्वस्त झालेले आहेत. जवळजवळ या सगळ्या गोष्टीमध्ये दीडशे कुटुंब बाधित झालेले आहेत. जाणून घेऊया, आपल्यासोबत यावेळेला भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत भूपेश राऊत. या सर्व विषयी त्यांचं मत काय आहे जाणून घेऊया. भूपेशजी, जी कारवाई झाली अतिशय दुर्दैवी कारवाई होती, तुमचं या सगळ्या विषयी काय मत आहे?
आता माझी भूमिका मी स्पष्ट सांगू शकतो, कारण मी एकूण स्थानिक भूमिपुत्र आहे. पक्षाची भूमिका काय आहे हे आमचे जिल्हा जिल्हाध्यक्ष सांगू शकतील, पण मी स्थानिक भूमिपुत्र असल्यामुळे जी काही कारवाई झालेली आहे, तोडक कारवाई, ती माझ्या अनुषंगाने अयोग्य आहे. कारण जरी ती रिसॉर्ट्स इलिगल असली तरी सुद्धा असं तसं पाहिलं तर आमच्या अर्नाळ्यापासून लागली पश्चिम किनारपट्टी वसईपर्यंत बरीचशी जी रिसॉर्ट्स आहेत ती इलिगल आहेत. असो, स्थानिक भूमिपुत्र आहेत, ते उदरनिर्वाहासाठी धंदा करतात, पण ती रिसॉर्ट बांधताना Vasai Virar शहर महानगरपालिकेने आपले डोळे बंद केलेले का? जेव्हा रिसॉर्ट पूर्ण बांधून होते, बांधून झाल्यानंतर त्यांच्यावर जेव्हा कारवाईला तुम्ही नोटीस पाठवतात तेव्हा तोपर्यंत तुम्ही झोपलेले असतात का? का प्रशासनाने आपले जे आयुक्त आहेत त्यांना मलिदा मिळतो म्हणून ते गप्प बस बसतात का?
आपण जर पाहिलं तर सर्वच पक्षातून आता प्रतिक्रिया येते. आता आपण पाहिलं तर काही लोक अशी होती की त्यांनी स्वतः त्याच्यावरती आरटीआय मारले होते, माहितीचा अधिकार टाकून. काही पक्षातले नेते तर त्यांना अक्षरशः ब्लॅकमेल देखील करत होते. त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अच्छा, त्या दिवशी जेव्हा मी आम्ही पण तिकडे गेलेलो मेहर कुटुंबाच्या सांत्वन करण्यासाठी, तेव्हा सर्व पक्षीय लोक आलेले तिकडे आणि सर्वपक्षीय लोकांमध्ये मी अशी बरीच लोकं बघितली आहेत की ज्या लोकांनी याच रिसॉर्टवरती या आमच्या अर्नाळ्यापासून ते नवापूरपर्यंत बऱ्याचशा रिसॉर्ट कळंबच्या रिसॉर्टवरती या लोकांनी महानगरपालिकेमध्ये आर टी आय टाकलेले आहे की यांच्यावर तोडक कारवाई करा, यांची सर्व ती रिसॉर्ट्स कॅफेज तोडून टाका. असं स्थानिक भूमिपुत्रांनी धंदा करू नये आणि पैसे कमवणे ही त्यांची भूमिका आहे. आणि त्यांनी ती दु दुटप्पी भूमिका जी आहे ती तिकडे सादर केली. एका ठिकाणी ते अर्ज करतात आर टी आयच्या मार्फत की रिसॉर्ट तोडा आणि दुसऱ्या ठिकाणी सांत्वन करायला येऊन दाखवतात की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
मुख्यमंत्र्यांना एक बाजू दाखवली होती एका व्हिडिओच्या माध्यमातून. ज्यावेळेला सुरुवातीला आपण बातम्या लावल्या त्यावेळेला जे मिलिंद मोरे आहेत, जे शिवसेनेचे यावेळेचे माजी उपशहर अध्यक्ष आहेत, त्यांचे जे वडील होते रघुनाथ मोरे, त्यांनी आनंद दिघेंबरोबर काम केलं होतं. ते ठाण्याच्या आनंद दिघेच्या नंतरचे जिल्हा अध्यक्ष राहिलेले.
मृत्यू झाला, मोरेंचा मृत्यू झाला, तो त्यांना अटॅक येऊन मृत्यू झाला. थोडी तिकडे बाचाबाची झाली. रिक्षा चालकाच्या एका क्षुल्लक कारणावरनं आज हा सगळा प्रसंग ओढवलेला आहे आणि मेहर कुटुंब एकदम म्हणजे रसातळाला गेलेला आहे. आज माझी अशी भूमिका आहे की आपल्या मुख्यमंत्र्यांनी त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. तसेच आमचे जे पश्चिम किनारपट्टीवर जेवढे रिसॉर्ट्स आहेत त्या रिसॉर्ट्सना आता जे रिसॉर्ट्स उभी आहेत त्यांना कुठेतरी रेग्युलराईज करून दिलं पाहिजे आणि ह्यापुढे कोणतीही नवीन रिसॉर्ट बांधणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे महानगरपालिकेने.
कैलास पाटलांनी एक भूमिका घेतली, त्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी होतात. कैलास पाटलांनी त्या ठिकाणी असं सांगितलं की मी माझ्याकडनं अकरा लाख रुपये ही देणगी जाहीर करतोय, देणगी म्हणजे एक मदत जाहीर करतोय त्यांना. बाकीचे जे इतर रिसॉर्टवाले आहेत त्यांना रेग्युलाइज करण्याची जबाबदारी माझी, त्यांनी प्रत्येकाने कोणाला जसं जमत असेल तशी त्यांना मदत करावी. त्या भूमिकेकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
कैलास काकांची भूमिका एकदम रास्त आहे. कैलास काका सर्व स्तराच्या लोकांना याच्यातून आपल्या स्वतःच्या जवळच्या पैशाने मदत करतायत आणि त्यांनी आजही ते मोठेपणा दाखवलेला आहे. मेहर कुटुंबाला त्यांनी तिकडे मिटिंग भरली तेव्हा अकरा लाखाची देणगी सरळ जाहीर करून ठेवलेली आहे आणि कैलास काकांमध्ये प्रश्नच नाही. आणि तसंच त्यांनी आवाहन पण केलेलं आहे की जी तीस बत्तीस रिसॉर्ट आहेत अर्नाळ्यापासून लागली नवापूर का कळंबपर्यंत, त्या प्रत्येक रिसॉर्टवाल्यांनी जरी प्रत्येकाचे खिशामधून एक एक लाखापर्यंत जरी डोनेशन दिलं तर एक तीन सव्वा तीन करोड रुपये लगेच जमा होतील. बाकी जे आमच्यासारखे काही लोक आहेत किंवा आपल्या समाजामध्ये आहे की जे त्यांना आर्थिक मदत करू शकतील त्यांचं पुनर्वसन होऊ शकते.
आमदार Hitendra Thakur, पूर्वी तुम्ही बहुजन विकास आघाडीमध्ये होतात, आमदार हितेंद्र ठाकूरांची काहीच भूमिका याच्यामध्ये त्यांनी याच्यामध्ये प्रतिक्रिया देखील दिली नाही. तुम्हाला काय वाटतं या विषयावर?
आता ते स्थानिक आमदार आहेत आणि ते पण वसई विधानसभेचे, आणि माझ्या अशा माहितीप्रमाणे जे काही आता रिसॉर्टचे कुटुंबातले काही लोक त्यांच्या संपर्कामध्ये होते, म्हणजे संपर्कामध्ये त्यांचे कार्यकर्ते पण होते असावे.
हो,
प्रत्येकाने प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोण कोणाच्या कोणत्याही पक्षाचा, पण या टायमाला त्यांनी स्वतः येऊन इकडे ती तोडक कारवाई थांबवायला पाहिजे होती. कुठेतरी आमदार हितेंद्र ठाकूरांचे शब्दाला मान होता की त्यांनी जर शिंदे साहेबांनी तेवढा फोन करून सांगितलं असतं की तुम्ही तोडक कारवाई थांबवा, जे काही गुन्हा घडलेला आहे त्यांच्यावर कारवाई झालेली आहे, म्हणजे तीनशे दोन कलम जे काय लावलेलं आहे ते कलम ठीक आहे, पण एवढं मोठं रिसॉर्ट तोडू नये हे Hitendra Thakur जर येऊन तिकडे घटनास्थळी सांगितलं असतं तर कदाचित ती कारवाई थांबली असती.
काल हितेंद्र ठाकूरांनी एका हॉटेलचं उद्घाटन केलं. खरं जर आज बघायला गेलो तर आपण Vasai Virar शहरामध्ये एक शोकाकुळाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं, एक दुखवटा आपल्याला पाहायला मिळतंय. असं असताना त्यांनी त्या कुटुंबाला भेट देण्याऐवजी त्यांनी हॉटेलच्या उद्घाटनाला गेले, त्या बाबतीत तुमचं काय मत?
आता ते हॉटेलच्या उद्घाटनाला गेले, त्यांना त्यांनी तिकडे बोलावलं, ठीक आहे तुम्ही जावं तिकडे, कारण तुम्हाला मान दिलेला आहे, तुम्ही प्रमुख पाहुणे आहात, तुम्हाला उद्घाटक म्हणून बोलावलं आहे. पण तसंच ज्यांच्यावर आज शोककळा आहे, ज्यांचा चार पाच कोटीचं नुकसान झालं आहे, ज्यांच्या कुटुंबातील लोक आज जेलमध्ये आहेत, तर त्यांच्या घरी येऊन सांत्वन करायला पाहिजे होतं, असं माझं प्रांजळ मत आहे.
तर हे होते भारतीय जनता पार्टीचे नेते भूपेश राऊत. विरार नवापूर वरील सेवन सी रिसॉर्ट वर झालेली तोडक कारवाई याचा आता सर्वच ठिकाणी निषेध होताना आपल्याला दिसते. परंतु खऱ्या अर्थाने वसई विधानसभेचे जे आमदार आहेत Hitendra Thakur, त्यांनी मात्र अजूनपर्यंत या पीडित कुटुंबाला भेट देखील दिली नाही. याऐवजी आपण जर पाहिलं तर काल Hitendra Thakur यांनी एका हॉटेलचं उद्घाटन केलं. मग Hitendra Thakur यांना हॉटेलचं उद्घाटन महत्वाचं आहे की वसई विधानसभेतील त्यांचाच मतदार स्थानिक भूमिपुत्र गरजेचा आहे. काल आगरी सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांनी एक भूमिका घेतली. त्यांनी असं सांगितलं की मी अकरा लाख रुपये देणगी जाहीर करतो. असं असताना येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुकीमध्ये याचं काय पडसाद उमटणार आहे पाहण्यासारखं ठरेल. परंतु कुठे ना कुठेतरी आपण जर पाहिलं तर विरारचं जे सेव्हन सी रिसॉर्ट आहे ते तोडक कारवाई झाल्याच्या नंतर सर्वच बाजूनी, सर्वच स्थळातून, सर्वच पक्षांचा, सगळ्याच समाजसेवकांचा या कारवाईला विरोध आहे. असं असताना येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिका जे भूमाफिया आहेत त्यांना त्यांच्यावरती तोडक कारवाई का करत नाही हे देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे, Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे उपायुक्त आहेत अजित मुठे यांना देखील मारहाण झालेली आहे. मग त्या भूमाफियांना Vasai Virar शहर महानगरपालिका का सोडते? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.